खानदानी कुर्ली. अशी वर दाखव, वर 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 धरा.
कशी दाखवू?
हे बघा केवढी कुर्ली आहे बघा. बघा कसली साईज आहे बघा, फुल साईज बघा, एक नंबर कुर्ली. नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyamyt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. मंडळी, मी नुकताच कोकणातून मुंबईत आलोय आणि मुंबईला येण्या अगोदर आम्ही गेलो होतो गावच्या व्हाळामध्ये. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे व्हाळात पाणी असतं आणि त्यावेळी रात्रीच्या वेळेस खेकडे चरण्यासाठी बाहेर निघतात. तर असे हे खेकडे आम्ही व्हाळातले पकडायला रात्रीचे गेलो होतो, त्याचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग जाऊया आणि पाहूयात हा व्हिडिओ.
अर्धी पाळाच्या बाहेर हा. अर्धी पाळाच्या लेगे मोडू ना.
नको नको, मोडू नको, दाखव दाखव.
तुम्ही सांगशात तसं. गमला काय पिशवी घ्या फक्त, हा, गमली तर.
महेशनी एक आता पकडले. जर बघा वर, चला आणखी एक बोनी झाले.
आम्ही हे बघू आधी.
मंडळी, आता ह्या अशा दोन कुर्ल्या आपण पकडल्यात. सुरुवात झाली दोन कुर्ल्यांपासून. मंडळी बघा, एक सोडून दोन दोन आहेत.
तुम्ही अशी धरता
असं हेटावर लावता लावली तर बोलली.
वरच जाऊया ना.
अजून जरा बघते आणि
निलंबरला अशा मस्तपैकी दोन दोन मोठ्या गावल्यात कुर्ल्या, जातीवंत. अशा महेशने पण पकडल्या मस्तपैकी.
घरात नाही हा, जाम आपली.
अरे आधी नशीब होती, पावसाने मेहरबानी केला ना.
हो, छत्री आणला.
छत्री काय आणलं?
एकान पण ना. हा, नेमकं पिशवी लागली तर काय करूचं?
पूर्वी कसा ढोरा बिरावाला घेऊन यायचे ना, बेनला जायचं रे त्यावेळी. आता कोण बेनता?
होय, बहिणाच जाऊया वर येऊचो.
हे कसले काटे आहेत बघा, हे बघा king size.
अमेरिकेत केलेली.
बिळारच होती.
दाखवते का?
कसले कुर्ले आहेत.
बाळे पट.
रात्रीच्या अंधारात ना कुर्ल्याने मासे मारायची मजाच वेगळी असते कोकणात. ह्या पावसाच्या दिवसामध्ये धमाल येते. एक बघा मंडळी कसली मासे चावली बघा, त्याला गो मासे म्हणतात. हे असे कीटक चावत असतात झाडी झुडपातनं, रात्रीचे बॅटरीच्या उजेडाला येतात ते अंगावरती.
मोबाईलात तुमच्या. उडी मारता. हा, उडीच मारली रे.
हो, कसला बघ.
चला आणखी एक भेटली बघा मंडळी, कसले आहे बघा बाळ्या पट्टेवाले. डोंगरी कुर्ली, डोंगरी.
चार गावले ना बाकीचं परमिशन.
खरं. बॅटरी गेली. हो, स्वतःच घालीचो नाही बॅटरी
गॅस बत्तीवरती कुर्ली धरूक मजा होती ना, ती बॅटरीवर नाही.
हा. हो, नाते आहे का? मीडियम एकदम बारीक. परत इकडे जाऊ.
छोटी कुर्ली.
करू.
हा.
एकच दे दोन.
असं जर असं उघड मग अशी राहू लागा. बघा, एका डेंग्याची कुर्ली भेटली आहे. चला नक्की एक.
गिरात जाऊन पोती बाकी पडायचा.
बघा कसली साईज आहे बघा, फुल साईज.
हा.
काय ना मंडळी, ह्या पाण्यामध्ये आपली लाईट पडत असते बॅटरीची, त्याच्यातून पण कुर्ली मासे बघणं ही पण एक कला आहे.
बॅटरीचा उजेड पाण्यात पडल्यामुळे पाणी असं हे बघा असं रिफ्लेक्ट होतं. आणखी एक कुर्ली आपल्याला भेटली आहे.
पाळा
बघा मंडळी,
हवी कुठली आठवी
भांडा उड्या होय घरा. आपण गेल्या वेळी कसले धरलेले होते, कासव गावलेलो तो.
गांडू हो, धरा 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 धरा.
बाबू बाबू कुर्ली बघ केवढी.
आधी करता
होय होय.
बघा मंडळी, एवढी कुर्ली आहे बघा.
उचलू.
हा खानदानी कुर्ली.
हा खानदानी कुर्ली. अशी वर दाखव, वर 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 धरा.
कशी दाखवली
हे बघा एवढी कुर्ली आहे बघा.
ती दुसरी गावली नाही ना
दोन नंबर
अशा मोठ्या 2-3 जरी गावल्या ना तरी काम भारी.
दोन नंबर हा रस्ता नाही तुम्ही असंच बघा
त्यांना डेंगे फोडायचे.
ते घेऊन बसा फोडून. हा
घे.
त्याच्यात सावकाश
हा
ती अशी रात्री काढू बाहेर पहिली आपल्या कुर्ली
वा, एक नंबर कुर्ली.
त्याच्या पाठोपाठ ही हा
वा.
एक डोंगर
बरोबर.
गाडी आहे स्वतः.
शंभर नाही तयारीत राहा खाया गेली तर खाली वही द्या बाहेर बाहेर तोंडारच हा तुका लय बी नाही हात बोटकावा ऐती बघा ऐसून दिसता आधी.
थोडे आहे.
हय इथं बघा दोन एक हातात बघा.
दगडाच्या खालून पकडले काढून.
असं दोघं पोट भरायची
आता कुर्ल्या चालू झाल्यात. बघा मंडळी, आणखी एक गावली आहे.
आणि आरडा हो कोणाक तरी बोटाक कोणी धरल्या ना, बोटाक कुठले धरले ना असं कधी धरलेला किती हुशार होतो.
जसं जसं आता आपण डोंगरात चाललोय तस तशा कुर्ल्या भेटतायत.
कुर्ले धरलेलो बघले नी. हो भावारी झालो.
हे बघा.
ह्या जरा काढते असा
काढ. कशी गावली असती.
हे बघा,
अर्धे कुर्लेचा मांडा घेऊन हात बाहेर येलो सरळ.
काढलं.
दिलेला हुशार होतो काय केला.
बघा आणखी एक गावली कुर्ली डोंगरात. आता आपण आलेलो आहोत घराकडे. आता बघूया आपल्याला किती कुर्ल्या गावल्यात.
होय जरा बाहेर जातो.
नाही जाऊ दे. एवढ्या साऱ्या कुर्ल्या गावल्यात.
तर मंडळी, तुम्हाला हा आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील जर व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.